तर हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Raavi & Mom चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार. मी दुपारचं बाळाचं जेवण करते. मेथी मेथी बाळ खात नाही मेथीची हे भा पोळी भाजी, म्हणून आपण त्यासाठी वेगळं करणार आहे. तर धुवून ठेवलेली भाजी स्वच्छ. आता धर मला एवढी बारीक कापून दे चांगली मधुरा. मधुराने बघा किती छान भाजी कापून दिली. अशी भाजी कापायला पाहिजे. भाजी घेते, असं डाळीचं पीठ घेते एक चमचा, गव्हाचं घेते, हळद घेते, थोडं मीठ घेते. आमचं बाळ दीड वर्ष झालेलं आहे, त्याला आम्ही सवय लावलेली आहे थोडीशी कामच्यामध्ये खाण्याची, थोडी तिखट, त्यासाठी मी किंचित तिखट टाकले. केलं चालू. तूप टाकते थोडंसं, गावरान तूप. अशी छोटली छोटली टाकून देते. हे चविष्ट लागतं आणि बाळ आवडीने खातं छोटे छोटे केल्यानंतर.
असाच जुगाड करून करून आम्ही रावीला सगळ्या भाज्या, सगळी फळं, बीट सगळं काही खाऊ घालतो. नुसतं जरी नाही खाल्लं ना, मग कशात तरी मिक्स करायचं, पण काहीतरी करून त्याच्या पोटातच गेलं पाहिजे.
बंद तेच करायचं ना.
म्हणूनच तिला चांगल्या आणि हेल्दी गोष्टींची सवय लागली आहे. सगळी फळं खाते, दूध, दही, तूप सगळं काही खाते, कारण बाहेरचं तिला काही देतच नाही. अजून चॉकलेट, चिप्स, वेपर्स काय असतात हे सुद्धा तिला माहिती नाही आहे. म्हणूनच ती घरातली फळं ते सगळं खाते, कारण नंतर कितीही ठरवलं ना तरी होत नाही. आता मला चहाची भयंकर सवय आहे. फायदे तोटे सगळे कळतात, पण सोडायचा म्हटला तरी सुटत नाही. त्यामुळे आधीच चांगली सवय लावलेली बरी.
तर मस्त आपले धपाटे, थालीपीठ काय म्हणता येईल ते तयार झालेत. इथं मी Raavi आणि आजीसाठी गरम पाणी करायला ठेवलंय, त्या गरमच पाणी पितात. काय बघती ग तू?
सकाळपासून नाही पाहिलं किती पडले.
किती पडले ते?
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार गेला.
जास्त गेला असं.
हम्म. बघा, आमची आई इंस्टाग्राम चेक करतीये की व्हिडिओ कितीपर्यंत गेलाय. कसे आहे?
छान आहे, खरंच छान आहे.
तू खा. हा.
तर आता इथं आईलाच पहिलं खावं लागलंय आणि तिला सांगतीये की चांगलं झालंय म्हणून तूही खा. असंच लाडीगोडी लावत कसं बसं तिने अर्ध तरी फिनिश केलंच.
दाखवा एलिफंट कुठे?
तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील ना तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.